नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन भाग एकोणपन्नास. भागाचं शीर्षक आहे मनाचे श्लोक. मंडळी, समर्थांनी विविध प्रकारचं साहित्य लिहिलेलं आहे. त्यांची साहित्य रचना ही प्रचंड अफाट आहे. आज त्याच्यापैकी मनाचे श्लोक त्यांनी जे रचले त्याबद्दलची थोडक्यात माहिती आपण बघणार आहोत. म्हणजे मनाचे श्लोक आपल्या जीवनासाठी किती आवश्यक आहेत, किती मोलाचे आहेत, किती मार्गदर्शक आहेत हे आपल्याला समजून येईल. श्रोते हो, समर्थ रामदासांचे मनाचे श्लोक ही मराठी साहित्य सृष्टीतील आशयाची सोन्याची खाणच आहे. आचार्य विनोबा भावे यांच्या मते ती सोन्याची तिजोरी आहे. आणि आचार्य विनोबा भावे हे मनाचे श्लोक असं न म्हणता मनोपनिषद असं नाव त्यांनी दिलेलं होतं. मनाचं उपनिषदच आहे हे दोनशे पाच श्लोक म्हणजे. आता आजच्या परिस्थितीच्या अनुषंगाने मनाच्या श्लोकांचं महत्त्व सांगायचं झालं तर मंडळी, आज जागतिकीकरणाच्या उलथापालथीमध्ये सकस मन घडवण्यासाठी मनाच्या श्लोकांची गरज आहे. मनाला बोध करण्यासाठी समर्थांनी संवादाचे माध्यम निवडले. हा संवाद त्यांनी मनाच्या प्रत्येक श्लोकातून केला आहे बरं का. संवादाची तांत्रिक अंग सध्या फार वाढली आहेत. यातला संवादही यांत्रिक आहे. बोलण्यातला जिव्हाळा यात नाही. श्रोते हो, जिव्हाळा असला की माणसाला थांबून बोलावेसे वाटते. मनाशी बोलण्याची विभिन्न अंगे समर्थांनी योजिली आहेत. समर्थ कधी मनाला अंजारून गोंजारून, तर कधी मनाला समजावून, कधी मनाला दटावून, कधी मनाला थापटून थोपटून अशा सर्व प्रकारच्या तऱ्हा मनासाठी समर्थांनी हाताळल्या आहेत. मनापुढे वाकणे आणि मनाला वाकवणे हे दोन्हीही यात येतं बरं का. आणि हे सारं समर्थांनी मनाच्या श्लोकामधून केलेलं आहे. तात्पर्य काय, संवादाचं नेमकं भान आपल्याला मनाच्या श्लोकातून मिळतं.
मंडळी, समर्थ मनापुढे हार खात नाहीत, ते मनाला हार खायला लावतात. मनाच्या निमित्ताने मनाचा शोध घेतात. ही समर्थांची मनाची शोधयात्रा म्हणजे मनाचे श्लोक. श्रोते हो, याला तुमचे श्लोक किंवा आमचे श्लोक असं शीर्षक समर्थांनी दिलेलं नाही. समर्थांनी मनाचे श्लोक असं म्हटलं आहे. ते आपल्याला माहितीच आहे. म्हणजे मनाचे श्लोक आपल्याला माहीत आहेत, पण मंडळी वस्तुस्थिती अशी आहे की ते आपल्यात नाहीत. बघा पटतंय का? बहुधा नसतातच. फक्त तोंडाने आठवण आली की ते आपण बडबडायचे म्हणून बडबडतो. म्हणजे बहुतांश वेळेला असंच चित्र समाजामध्ये दिसतं. सर्वांना माहीत आहे की नाही, प्रभाते मनी राम चिंतित जावा. पण समाजामधले बहुतेक जण प्रभाते मनी अर्थ ओतीत जावा यातच गुंतलेला आपल्याला दिसतो. आता हे जे मनाचे श्लोक आहेत त्यांची जी भाषा आहे ना, ती अत्यंत सोपी भाषा आहे आणि मनाच्या श्लोकांची ही खासियत आहे. हे श्लोक म्हणजे सोपेपणाची परिसीमाच आहे जणू. कोणकोणत्या संकल्पना मनाच्या श्लोकामध्ये समर्थांनी स्पष्ट केलेल्या आहेत? कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग, सदाचार, सत्संग, सुखदुःख, सगुण निर्गुण, नाम, ध्यान या संबंधीच्या अनेक संकल्पना समर्थांनी अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला समजावून दिलेल्या आहेत. भगवान रामकृष्ण परमहंस म्हणायचे, ज्याला आत्मज्ञान हवं आहे त्याने भरपूर ग्रंथ वाचण्याची गरज नाही, त्याला एखादं छोटंसं पुस्तक सुद्धा पुरं आहे. परमहंसांनी काढलेले हे जे उद्गार आहेत ना, हे मनाच्या श्लोकासाठी अतिशय लागू पडणारे आहेत, कारण मनाच्या श्लोकामध्ये हे सामर्थ्य आहे मंडळी. मनोबोधाची श्लोकसंख्या दोनशे पाच आहे आणि प्रत्येक श्लोक म्हणजे जणू काही एक मंत्रच आहे. मनाच्या श्लोकात राजकारण, व्यवहार चातुर्य या गोष्टींची चर्चा नाही. मनाचे श्लोक हे मानस सरोवराच्या शुद्ध पाण्यासारखे आहेत. आपल्या वाट्याला आलेले जीवन जगत असताना प्राप्त परिस्थितीत भगवत प्राप्ती किंवा स्वरूप साक्षात्कार कसा करून घेता येईल ते समर्थांनी मोठ्या गोड शब्दात मनाच्या श्लोकांमधनं आपल्याला दाखवलं आहे.
कर्म, भक्ती आणि ज्ञान याचा सुरेख समन्वय जीवनात साधून नरदेहाचं सार्थक कसं करावं याचं भावपूर्ण मार्गदर्शन मनाचे श्लोक आपल्याला करतात. आता या मनाच्या श्लोकांची निर्मिती कधी झाली? तर मंडळी, चाफळला जेव्हा भव्य राम मंदिर बांधायचं ठरवलं ना, त्यावेळेला धन आणि धान्य या दोन्हीची मोठ्या प्रमाणावरती आवश्यकता होती. समर्थांनी यापूर्वी हनुमंताची अनेक मंदिरं बांधली होती, पण ती छोट्या स्वरूपामध्ये होती. पण चाफळचं राम मंदिर मात्र अगदी मोठ्या स्वरूपात बांधायचं होतं. अशा वेळी भिक्षांनी अशा वेळेला शिष्यांनी भिक्षा मागावी आणि भिक्षेत मिळणारं धन धान्य मठामध्ये जमा करावं या दृष्टीने मनाच्या श्लोकांची रचना झाली आहे बरं का. लोकांकडून धनधान्य घेत असताना त्यांच्यापर्यंत भक्तीचा, प्रेमाचा, कर्माचा, सदाचाराचा, निर्भयतेचा, श्रद्धेचा संदेश पोचवणं आवश्यक होतं. भिक्षा हे केवळ अर्थार्जनाचं साधन नव्हतं, तर लोकसंग्रहाचा मार्ग होता. त्यासाठी समर्थांनी मनाच्या श्लोकांची रचना केली. म्हणजे सामाजिक विचारशीलता प्रगट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. समर्थ सांगत असत आणि कल्याण स्वामी लिहित असत ते प्रत्येक श्लोक. आणि मंडळी, आजही कल्याण स्वामींच्या हस्ताक्षरातील मनाच्या श्लोकांची मूळ प्रत धुळे येथील समर्थ वाग्देवता मंदिरात आपल्याला पाहायला मिळते. समर्थ शिष्यांनी जनता संपर्कासाठी आणि जनजागरणासाठी या मनाच्या श्लोकांचा भरपूर उपयोग केला आणि सामाजिक अभिसरण, सामाजिक जागृती त्याच्यामधनं घडवून आणलेली आहे. सकाळी प्रभात फेरीच्या वेळेला किंवा दुपारी भिक्षा मागताना हे श्लोक म्हटले जायचे. यवनांच्या अत्याचाराने भयग्रस्त झालेल्या समाज मनाला समर्थ मनाच्या श्लोकातून दिलासाही देत होते आणि जीवनाची दिशाही दाखवण्याचा प्रयत्न करत होते. थोडक्यात काय मंडळी, मनाने वर्तमानात कसं जगावं याचं सुबोध निरूपण समर्थांनी मनाच्या श्लोकात केलं आहे. समर्थांनी मनाशी साधलेला भावसंवाद कुणाही वयाच्या, कोणत्याही वयाच्या माणसाला उपयुक्तच आहे. त्या व्यक्तीच्या जाणीवा सुबोध करणारा आहे.
श्रोते हो, आपल्या माय मराठीची ही श्रीमंती आहे बरं का. आणि ती जपतानाही समर्थांचे उत्कट भव्यपण आपल्याला समजून येते. यशवंत पाठक यांनी या बाबतीत एक छान वाक्य म्हटलेलं आहे. ते म्हणतात, आपला अवघा देह सज्जनगड होऊन मनापासून नमस्कार प्रगटतो, निशब्द येतात, जय जय रघुवीर समर्थ. म्हणजे इतका आपल्या जीवनाला मार्गदर्शक ठरणारा उपदेश, तत्वचिंतन आणि ते सुद्धा अगदी सोप्या शैलीमधनं समर्थांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि भिक्षा मागताना शिष्य एखादा श्लोक म्हणणार आणि त्या बदल्यात मुठभर धान्य घेणार. ही जी देवाणघेवाण आहे, विचारांचं हे जे आदान प्रदान आहे, हे भिक्षेच्या माध्यमातनं होत होतं. आणि मनाच्या श्लोकांमधनं केवळ मनच भक्कम करत होते समर्थ असं नाही, तर त्या मनाच्या श्लोकांच्या विचारांमधनं बुद्धी आणि लोकांचं मनगट सुद्धा बळकट करण्याकडे समर्थांचा आपल्याला कल दिसतो. कारण मन जर का आपलं भक्कम असेल तर त्याद्वारे आपली बुद्धी आणि शरीर संपदाही माणूस टिकवून ठेवू शकतो. पण मनच बळकट नसेल तर आपली बुद्धी आणि आपली शरीर संपदा तितकी आपण व्यवस्थित वर्षानुवर्ष राखू शकतोच असं नाही. आणि म्हणून त्यांनी मनालाच उपदेश केला आहे, मनाशीच संवाद साधलेला आहे. खरोखर हे दोनशे पाच श्लोक म्हणजे आपल्या जीवनासाठी अत्यंत मोलाचे आहेत. या दोनशे पाच श्लोकांपैकी काही श्लोकांचा अर्थ जरी आपण आपल्या मनामेंदूमध्ये उतरवून घेऊ शकलो आणि त्याद्वारे कृती करू शकलो ना श्रोते हो, तर खरोखर आपलं जीवन सार्थकी लागलं असं आपल्याला निश्चितच म्हणता येईल. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण मनाच्या श्लोकाबद्दलचं थोडंसं निरूपण केलेलं आहे. आपला आजचा हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe या यूट्यूब चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी. जय जय रघुवीर समर्थ.